आपण मांडदीने. जल परमाने मछली, कुल प्रमाणे सूती, जिसको जैसा गुरु मिला वैसी वैसी बुद्धि. प्रत्येक मनक्याचो विचार मानेवाळो छ, जेर जेर गुरु बळे विचार मानेवाळे छ. सुंदर असो विचार मांडतीने आज बापूर 13वे निमित्ताने संत केलागे, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन. कारण भाग्यवंतेर घरही असो कार्यक्रम घडून आवच. जागो जागी आहे हमारे गायक मंडळ पुरे सुंदर असे विचार मांडतीने आणि जे मत छ मत छ, कारण वाद आणि संवादेमध्ये फरक रच. देखलं आपण वाद कोनी करे, आपण संवाद करे, संवाद घेवाण देवाण. ए जगेरे पाठी असो कोई परिपूर्ण छेनी. संत केलागे, छो शास्त्र 18 पुराण याच्यात पडली भांडी. कारण छो शास्त्र 18 पुराण एरमाई सुद्धा भेद लागो कोणीच, तर हमार काही भेद कळाळो छ. फक्त एकमेकेर विचार घेवाण देवाण छ. जर संत केला की मज पामरासी काय थोरपण पायीचं वान पायी बरी. आपण काही असे मोठे गायक छेनी, काही मोठे एखाद संत छेनी, फक्त साधू संतेर विचार लेताणी तर महामंडळाचा विचार मांडेवाळे छा. वो विचारेन आपण जागृत करेल छ. जर बरेच काही आपले विचार मांडदिने, कारण काळ हाई सारी जगेन खारो छ, पण काळ नेमका खावच केन तर हमने सेना मालम छ, नाशिवंत देह जाणारा काळ, अवश्य खातो काळ सावधान. कारण ई तो तम हमारो नाशेवाळो शरीर छ, एक तो एक नाशेवाळो छ, पण जो सासीवंत छ, कारण संत के लागे, सगुण की करो सेवा, निर्गुण करो ज्ञान, सगुण निर्गुण के पर है हमारा ध्यान. अब सगुण निर्गुण पर ध्यान छ, पण ध्यानेती ध्यानी वेगळो भेटो, वेगळो
भेटो.
कारण साधू संतेर विचार, साधू संतेर
विचार.
तर संत के लागे, पुरत है जन देखविना डोळा म्हणून कळवा. कारण साधू संतेर विचार, साधू संतेर
विचार.
जगद्गुरु सेवालाल महाराज की
जय.
सब संतन की आप अपने माता पिता की
जय. जय.
चलो जाय रे जीवन तारो सुखेरो, चलो. चलो जाय रे जीवन तारे सुखेरो.
चलो जाय रे जीवन तारो सुखेरो, चलो. चलो जाय रे जीवन तारो सुखेरो.
चलो जाय रे जीवन तारो सुखेरो, चलो. चलो जाय रे जीवन तारो सुखेरो.
चलो जाय रे जीवन तारो सुखेरो, चलो. चलो जाय रे जीवन तारो सुखेरो.
ए तेनी भरोसो मन कावेरो तेनी तेनी भरोसो युग मन कावेरो. वा वा. ए चालू धैर्य जीवन तार सुखेरो चालू चालू धैर्य जीवन तार सुखेरो.
जीवन तारो सुखेरो चलो
वा वा.
चलो जाय जीवन तारो सुखेरो.
तेनी भरोसो दर तेनी तेनी भरोसो तानर
केनी भरोसो ये करत केनी केनी भरोसो ये करत.
ए चालू धैर्य जीवन तार सुखेरो चालू चालू धैर्य जीवन तार सुखेरो.
चलो जाय जीवन तारो सुखेरो चलो
वा वा.
चलो जाय जीवन तारो सुखेरो.
आओ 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 आओ. चलो जाय रे जीवन तारो सुखेरो.
वा
या सुखा कारणे देव वेडावला वैकुंठ सोडून आला.
वेडा संत सजनी राय. हा हा वा हा हा
कारण तो हमें मालम छे. हा ते जगेर पाठी पर ऊपर काही छेनी टेलर. हा जे आता जग छ संत आपण कर्मी विचार मान म्हणते. आणि हमारे विठ्ठल महाराज के लागे तीन प्रकारे कर्म छ.
वा हा
हा संचित कर्म, प्रारब्ध आणि क्रियामान कर्म.
वा
अब क्रियामान कर्म म्हणजे सतत चालेवाळे.
हा
सांजती परभाताने आपण काही कर्म करायचा याने क्रियामान कर्म करतो आहे. आणि दुसरं म्हणजे संचित छ.
हाव
जर संत केला की पहिले रचे प्रारब्ध, बाद रचे शरीर.
शरीर
पण अंगाडी प्रारब्धम लखाव छ आणि प्रारब्धम लखाय बादे माई आकारे मावजा आकारे माई.
यावे.
जसो इंजिनियर घर बनाव टेलर.
हा
अब इंजिनियर घर बनाव छ पण घर काय स्वतः हाते नाव नाही, पण इंजिनियर अंतकरणे माई घर छ, पण अंतकरणे माई कागदे लाव छ आणि कागदे लायर बादे माई ऊ मिस्त्री जगो आकारे नाव आकारे माई.
कोणी को हा हा लावत.
पण संत एक लागे राहून या घरा, पण इथं 3.5 हातारो घर छ, पण ही बी एक घर छ.
वा हा
आज बापू चले गो 13 दिन बापू चले गो घरे माहिती घर छ कोणी. तर संत लागे राहून या घरा घर दिसे न मला, दाखवा दाखवा घर माझे मला.
हा वा
पण ई तो घर नासेवाळो छ, ई बी 3.5 हातेरो घर नासेवाळो छ.
हा
पण जो स्वतःरो घर छ, जो परमानंद जो घर छ, वो घर आपल्याला लाभी आहे.
वा वा.
वो घरे माय म्हणजे प्रवेश कर लीधो.
हा
जन्म के लागो जैया जन्म मुक्त हाता न कोई, छठी हो जगह तुम्हारी तुम कहा चला भिगोय. ए भैया आपण जो जागा हेती हाऊ जागा भुलागी, हाऊ जागा भुलागी नाही 84 रो फेर छ.
वा हा
जर संत के लागे रावण निया घरा घर दिसे ना मला, दाखवा दाखवा घर माझे मला.
वा
पण आपलो घर आपण जर लोक लागाव छे जन एक घरे माई घर छ देखलं, एक घरे माई घर छ.
हा हा
जन आपण सुरुवाती करायला नाही, हा, कच्ची आणि पक्की.
हा
हा नाही कच्ची से नाही पक्की से.
वा वा.
पण ही कच्ची जो आता आपण तर महामारा ती पाच तत्व पाच तत्व मळजारे छ. जर हमारे सुंदर विठ्ठल महाराज सुंदर विचार मानते रे, पक्की दे रे विचार मानते रे हो. अब बोलता बोलता वो केदी ने अब केनी समजो केनी समजो कोणी म्हणून. पण जो कच्ची आणि पक्की अब आधी ती छुटगो छुटगो म्हणजे पक्की सोबते में जाओ, पक्की सोबते माई.
हा लीला
अब विषय असे बाकी नेमका ही छ काही कत छ, पण परमानंद जन्म घेणे लागे वासनेच्या संगे.
वा वा.
पण वासनारूपी जन्म ले सारू ओरलारी बी शरीर छ ओरबारी बी.
जय
पण हाऊ शरीरे आपण खतम करे सारू पजवना आध्यात्मिक गुरु लागे, पुन्हा धार्मिक संत विचार लागे, सत्य विचार गुरु लागे. जणू તમાर कच्ची आणि पक्की आता दोई नष्ट करे नष्ट.
करी
नाहीतर पण आपण उनके लागे हा पीछे से आगे धगाई. पण असे प्रमाण जर आपण विषय मान द्या तो आपण मेळ लागो कोणी. अब कच्ची आणि पक्की छोट एक दृष्टांत देखलं त्याला.
हा
अब सुंदर एक माटी वाटेन चलो जारो छ. अब जातो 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 वाटेर कडीन कचरा मरण पडो छ.
जा हा
अब कचरा मरण पडो छ, वो दुर्गंधीचा दुर्गंधी.
हा
अब दुर्गंधीच के बारे नाक बांधी दो, काय के दो दुर्गंधी के नाक बांधी दो.
वा वा. नाग हा
आणि चार ती कासा अंतरे जाहीर बादे में एक सुंदर असो बगीचा छ. वो बगीचा में सुंदर असे जाई जुई मोगरार फुल छ.
हा हा हा
पछ वो फुले का जातानी सुगंध लिधो सुगंध.
लिधो
अब होतही वास आणि आताही वाटे कचरा करून वास.
वा वा.
पण आता वो जगो वो माहिती बाजू हेगो पण वो सुगंधे माई बंदागो सुगंधे माई.
बंदागो
पण वो जे दोय वाते जण संत लागे भक्त ऐसा जाणी जे ही उदास गेले अशा पास.
निवारोनी
कारण भजन विषय मानलो विचार.
माने
कोण गया कोण रया जगत में, कोण रया कोण गया रे,
कौन गया कौन गया जगत में,
बाबा
कौन गया कौन गया,
कोण गया कोण
गया जगत में,
बाबा
कौन गया कौन गया.
कोण गया कोण रहा जगत में, कोण रया कोण जया.
हा
हा कोण रे कोण गया जगत
में, कौन गया कौन गया, कौन गया कौन गया जगत में,
वा वा.
कौन गया कौन गया।
पाच तत्व का मेल बनाया,
बोल बोल.
नाना रंग कलर लगाया, ए तो छोड़ा गया
हा हा जगत में, कौन गया कौन गया,
कौन गया कौन
गया जगत में,
वा वा.
कौन गया कौन गया।
ई तो आपण ढळढळ दखारोच नाही. ई पाच तत्व पुतळा आपण ढळढळ दखारोच. ई पाच तत्व तत्वे माही लय हे वेरेच लय वेरेच कोण काही पच एना आपण कलर लगा रे साडेला पच ई तो सारी झुटो पसारो झुटो
हा पसारो.
जरा लागे. सगुन की करो सेवा ई दखावा सगुनच सगुनच दखावा सगुनच कोण काही.
वा वा. हा हा
हा संत के लागे निर्गुण की करो सेवा, सगुन की करो भक्ती.
वा
हा सगुण निर्गुण के पर है हमारा ध्यान करा.
वा.
हा सगुण आणि निर्गुण पर ध्यान छे, पण ध्यानेन ध्यान करेवाळो पण नेमका ध्यान केरो करायचं केरो
हा करे
पण ध्यान करायचं केरो आणि ध्यान करायचं कोण करायचं कोण गया कोण गया.
जगत में, कौन गया कौन गया, कौन गया कौन गया जगत में, कौन गया कौन गया।
वा वा. इस महल में सारे फकीरा
वाह वाह
कोई पर के कोई लारा रे
कौन गया कौन गया जगत में, कौन गया कौन गया,
कौन गया कौन
गया जगत में, कौन गया कौन गया।
वा वा. इस महल में मालक जीरा पर की हो गए गोया रे.
वाह वाह वाह. कौन गया कौन गया जगत में, कौन गया कौन गया, कौन गया कौन गया जगत में,
वा
हे कोण गया कोण गया.
सपने सोया मानवा खोल देख नयन.
हा
प्रत्येक म्हणजे सपने में जाए तम हम पूरे सपने में जा. सपने सोया मानवा खोल देख नयन, जीव पड़ा हाँ, जीव पड़ा बहु लूट में कुछ लेन न देन.
हा हा
कारण ये ना मालम छ. हा, ए माहिती जो जावाळो आत्मा करून किती छ.
हा
हा, आ म्हणजे आत्मा म्हणजे राहणार आपण काय.
वा वा
हा, ई म्हणजे आत्मा, आत्मा म्हणजे हा सदाच जीवित रेवाळो छे. जेना आपण जीवन करता ई परवाच परवाच परवाच. हा, पण ई परवा सतत चाले वाळतो चाले
वाळो
कोण रे कोण
जगत में ये कौन गया कौन गया कौन गया कौन गया जगत में ये कौन गया कौन गया.
बाबा. इस महल में पांच बजिया,
बोल बोल.
दिन रात खाना खाए.
कौन गया कौन गया जगत में ये कौन गया कौन गया कौन गया कौन गया जगत में ये कौन गया कौन गया.
बाबा आओ, इस महल में पांच है पंछी, रात दिन खाना खाया रे.
वारे
पत तर संत केला गे बाबा की जेना आपण आत्मा करून गेले, जीव आत्मा करून गेले छा, क्रिया रहित कर्म रहित.
हा
पच पच हे जो पाच लोक ये आधारित कार्य करण आवचं कार्य करण.
अरे
कारण संत कहा कि बिना रूप का नाम अब तक सुना कान, बिना रूप का नाम जग में कैसा हुआ.
हा पहचान
जरा आपण ध्यान करण करण केले छा, जे वस्तू आकार छे नाही, जेने उकार छे नाही, जेने मकार छे नाही, कुणसो रंग रूपे वर ध्याव लागे नाही, तरी वर नाही आपण ध्यान करायचं ध्यान.
करा
जो चालवी सकळ त्यासी करता अकरता म्हणे त्यासी क्षेत्र क्षेत्र कुठीच बोलला. जर येरमाई जो सत्ता धारी होतो या मुलग्याला किंमत छ आणि एमाची चले गो एमाई चले गो लारे प्रत्येक आवे जागेर जागेर छ, पण नेमका वात काही छ, पण ऊन तर हमारो जो सत्ताधारी छ ओर वन वन अस्तित्व करून कितो आव छ, ई ओर सत्ताधारी सत्ता
धारी.
कारण कोण गे कोण रे जगत.
ये कौन गया कौन गया कौन गया कौन गया जगत में ये कौन गया कौन गया.
नाही कधी नाही किसे पति पति छोड़ गया रे।
कौन गया कौन रहा जगत में, हे कौन गया कौन रहा, कौन गया कौन रहा जगत में, हे कौन गया कौन रहा।
कहे कबीरा सुन भाई साहब, ये जग झूठा बाजार।
कौन गया कौन रहा जगत में, हे कौन गया कौन रहा, कौन गया कौन रहा जगत में, हे कौन गया कौन रहा।
आओ कहे कबीरा सुन भैसा दो ये तो झूठा सब पसारा रे करी तुम हमारा जो दखारो छनी। हाँ जे जे दिसे ते नासे। हाँ जे वस्तु छ ये आकार छ जन हमारे मौल के लागे वस्तु है मगर गिराक नहीं। वस्तु सागर अनमोल बिना करम का मानवा फिरे डामा
डोल।
कताणी वेळेरो बंधन। हाँ तो अतरा बोलतो मारे आता कर्म पूर्ण।